नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी आज अवक शेहेचाळीस क्विंटल कमीत कमी दर तीनशे ईसवर एक हजार रुपये जास्तीत ज्या जर पंधराशे दहा रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक अकरा क्विंटल कमीत कमी चौदाशे ईसवर पंधराशे जास्तीत ज्या दर सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक सत्याहत्तर क्विंटल कमीत कमी सहाशे इसरसुंद्र आठशे जास्तीत ज्या एक हजार रुपये क्विंटल पुणे मोशी अवक सहाशे पंचावन्न क्विंटल कमीत कमी चारशे ईस्वर नऊशे जास्तीत चौदाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक नऊ हजार एकशे शहात्तर क्विंटल कमीत कमी चारशे ईस्वर संद्राय नऊशे पन्नास जास्तीत जर पंधराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील